आज आपण भरपूर लेयर्स असलेली खुसखुशीत मटार कचोरी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही कचोरी अगदी खुसखुशीत होते, त्याचबरोबर या कचोरीला भरपूर लेयर्स सुटतात, अगदी खुसखुशीत अशी ही कचोरी तयार होते. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कचोरी बनवण्यासाठी इथे 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. वाटी आणि कपाचं प्रमाण सारखंच आहे. कपाने जरी 2 कप मैदा घेतला तरीही सारखाच भरेल. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला वितळलेलं तूप घालायचं आहे. हे तूप वितळलेलं आहे पण गरम नाही. यामध्ये मी 4 चमचे तूप घातलेलं आहे. हे तूप आपल्याला या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त तूप घालू नका. जास्त तूप जर घातलं तर कचोरी खूप तेलकट होईल. त्यामुळे व्यवस्थित आता मैद्यामध्ये मी तूप चोळून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सॉफ्ट किंवा जास्त घट्ट मळायचं नाही, मीडियम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त जर सॉफ्ट मळलं तर त्याला लेअर सुटणार नाहीत आणि जास्तच जर घट्ट मळलं तर खुसखुशीत कचोरी होणार नाही, कडक होईल. त्यामुळे मीडियम सॉफ्ट असं आपल्याला पीठ मळायचं आहे. इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे मीडियम सॉफ्ट असं, तुम्ही बघू शकाल. असंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट पीठ मळायचं नाही. आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे. हा वाटाणा आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचा आहे. इथे वाटाणा मी कच्चाच घेतलेला आहे, वाटाणा शिजवून घ्यायचा नाही. आता मिक्सरवरती वाटाणा जाडसर वाटून घ्यायचा आहे. याची अजिबात बारीक पेस्ट तयार करायची नाही. अशा प्रकारे वाटाणा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचा आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे फुलले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मीडियम फ्लेमवरती कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा जास्त आपल्याला शिजवायचा नाही किंवा गोल्डन होईपर्यंत भाजायचा नाही. थोडासा क्रंची राहायला हवा कांदा, म्हणजेच फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत तेलामध्ये कांदा परतवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून सुद्धा घालू शकता. इथे मी हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत किंवा तुम्ही याऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे. ती सुद्धा छान तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला स्किप करू नका, त्याने या सारणाला खूप छान चव येते, चटपटीतपणा येतो. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण जे वाटाणे मिक्सरवरती वाटून घेतले होते ते घालायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसाल्यांसोबत.
आता हे वाटाणे आपल्याला शिजवत बसायची गरज नाही. हे सगळं मसाल्यांमध्ये वाटाण्याचं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण जेव्हा आपण कचोरी फ्राय करू तेव्हा हे सारण शिजेल, त्यामुळे इथे सारण आपलं तयार झालेलं आहे. सारण थंड करून घ्यायचं आहे. इथे पीठसुद्धा भिजलेलं आहे, 10 मिनटं झालेली आहेत. व्यवस्थित एकदा पीठ मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. चपाती करण्यासाठी जेवढा आपण गोळा तयार करतो त्यानुसारच आपल्याला पीठ घेऊन त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त मोठा गोळा तयार करायचा नाही, नाहीतर खूप मोठी चपाती होईल. इथे मी गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. त्यासाठी या गोळ्याला थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे, जेणेकरून हे पीठ पोळपाटाला चिटकू नये यासाठी. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनेच लाटायची आहे, जाड ठेवायची नाही किंवा जास्तच पातळ करायची नाही. या पद्धतीने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. यापेक्षा जास्त मोठी चपाती लाटू नका. तुम्ही बघू शकाल जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला 1 चमचा वितळलेलं तूप घालायचं आहे. घट्ट तुपाचा वापर करू नका, जर घट्ट तूप वापरलं तर खूप जास्त तूप लागलं जाईल आणि कचोरी खूप तेलकट होईल, त्यामुळे वितळलेलं 1 चमचा तूप वापरायचं आहे. पूर्ण चपातीला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती सुका मैदा घालायचा आहे. या पद्धतीने कचोरी तयार करताना पोळीला तूप आणि मैदा लावला तर कचोरी खुसखुशीत तर तयार होतेच, पण कचोरीला भरपूर लेअर सुटतात. आता जो आपण मैदा घातला होता तो हाताने पूर्ण पोळीवरती आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. पोळीच्या दोन कडा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे आपल्याला एकावरती एक ठेवायचे आहेत, दोन्ही बाजूने अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायचे आहेत. आता जे दुमडलेला भाग आहे त्यावरती सुद्धा आपल्याला अर्धा चमचा वितळलेलं तूप लावायचं आहे. यापेक्षा जास्त तूप लावू नका, नाहीतर कचोरी खूप तेलकट होईल. आता हे तूप व्यवस्थित सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला सुका मैदा घालायचा आहे. या प्रोसेसने कचोरी तयार केली तर कचोरीला भरपूर लेअर सुटतात आणि मस्त कचोरी तयार होते. आता हा मैदासुद्धा पसरवून घ्यायचा आहे. आता परत एकदा आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. एकावरती एक ठेवून आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे पूर्णपणे व्यवस्थित एकावरती एक ठेवून आपल्याला पोळी फोल्ड करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ करायचं आहे कारण हे खूप जाड आहे, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ करायचं आहे, जास्तसुद्धा पातळ लाटायचं नाही. आता उभं आपण लाटून घेतलेलं आहे. आता आडवंसुद्धा आपल्याला लाटून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने अशा प्रकारे व्यवस्थित लाटून घ्यायचं, जास्त जाड आपल्याला ठेवायचं नाही. आता इथे लाटून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा वितळलेलं तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने वितळलेलं तूप आणि सुका मैदा घालून कचोरी तयार केली तर कचोरी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेली अशी तयार होते. पण जर तुम्ही याऐवजी साठ्याचा जर वापर केला तर कचोरी खूप तेलकट होते. त्यामुळे आज आपण साठ्याचा वापर न करता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कचोरी बनवत आहोत. आता तूप आणि मैदा घालून झाल्यानंतर मैदा व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. घट्ट रोल तयार करायचा, अजिबात यामध्ये हवा भरायला नको, नाहीतर व्यवस्थित कचोरीला लेयर्स येणार नाहीत.
रोलला थोडंसं आपल्याला हाताने रोल करून घ्यायचं आहे, म्हणजे रोल व्यवस्थित तयार होईल. इथे रोल तयार करून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल भरपूर लेयर्स आलेले आहेत. आता या रोलचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर चाकूच्या मदतीने आपण याचे दोन समान भाग करून घेऊया. जर एकाच भागाची आपण कचोरी तयार केली तर ती खूप मोठी तयार होईल, त्यामुळे आपण या रोलचे दोन भाग तयार केलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकाल भरपूर लेयर्स आलेले आहेत. या पद्धतीने एकदा कचोरी बनवून बघा, भरपूर लेयर्स असलेली कचोरी तयार होते आणि खुसखुशीत कचोरी तयार होते. आता जी बाजू आपण कट केली होती ती बाजू वरती ठेवून हाताच्या मदतीने आपल्याला दाबून घ्यायची आहे अशा प्रकारे, म्हणजे कचोरी तयार झाल्यानंतर कचोरीला भरपूर लेयर्स सुटतील. आता तीच बाजू वरती ठेवून आपल्याला याची जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे. एकदम जाड ठेवायची नाही किंवा जास्त पातळ नाही, मीडियम अशी पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. इथे मी पुरी लाटून घेतलेली आहे. तुम्ही लेयर्स बघू शकता, भरपूर लेयर्स आलेले आहेत. या पद्धतीने लेयर्स यायला हव्या, म्हणजे कचोरी छान तयार होईल. आता यावरती आपल्याला सारण भरायचं आहे. आता तयार केलेली पुरी हातावरती ठेवून यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. जेवढं सारण बसतंय तेवढं भरायचं आहे, जास्तसुद्धा सारण भरू नका. इथे मी 1.5 चमचा सारण भरलेलं आहे. आता आपण जसं मोदक पॅक करतो तसं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, फक्त याला कळ्या पाडायच्या नाहीत. तुम्ही बघू शकाल जसं पराठ्यासाठी आपण सारण भरतो त्या पद्धतीने सारण भरून पॅक करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे. आणि वरती जे काही एक्स्ट्राचं पीठ उरेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे उरलेलं पीठ पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं सारण बाहेर येऊ नये यासाठी. आता व्यवस्थित आपल्याला कचोरी पॅक करून घ्यायची आहे आणि हातावरती थोडासा गोलाकार द्यायचा आहे. जास्तसुद्धा कचोरी दाबायची नाही, नाहीतर याच्या ज्या लेयर्स आहेत त्या दबल्या जातील आणि त्या तेलामध्ये सुटणार नाहीत, त्यामुळे कचोरीला लेयर्स येणार नाहीत. इथे मी एक कचोरी तयार करून घेतलेली आहे. या पद्धतीने आपण सगळ्या कचोऱ्या तयार करून घेऊया. मस्त अशा कचोऱ्या तयार होतात. या पद्धतीने कचोरी तयार केली तर कचोरीला भरपूर लेयर्स सुटतात. इथे मी सगळ्या कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता कचोरी आपण फ्राय करूया. त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, कोमट तेलातच आपल्याला कचोऱ्या घालायच्या आहेत, म्हणजे कचोरीला लेअर सुटतील. गरम तेलामध्ये कचोरी फ्राय करायची नाही, नाहीतर कचोरीला लेअर सुटणार नाहीत. मीडियम फ्लेमवरतीच कचोरी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकाल कचोरीला लेअर सुटायला लागलेले आहेत. आता कचोरी टर्न करून मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला दोन्ही बाजूंनी गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती कचोरी फ्राय करायची नाही, नाहीतर कचोरी आतून कच्ची राहील. इथे मी मीडियम फ्लेमवरती कचोरी गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेतलेली आहे. या पद्धतीने कलर येईपर्यंत आपल्याला कचोरी फ्राय करून घ्यायची आहे. मस्त अशा कचोरीला लेअर सुटलेले आहेत आणि खुसखुशीत कचोरी तयार झालेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच कचोरी फ्राय करायची, म्हणजे ती आतून कच्ची राहत नाही.
इथे मी कचोरी फ्राय करून घेतलेली आहे. आता उरलेल्या कचोऱ्यासुद्धा आपण फ्राय करून घेऊया. इथे मी सगळ्या कचोऱ्या फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही कचोरीला लेयर्स बघू शकता, भरपूर लेयर्स आलेले आहेत. त्याचबरोबर कचोरी अगदी खुसखुशीत झालेली आहे. मस्त अशी कचोरी तयार झालेली आहे आणि यामधलं सारणसुद्धा मस्त शिजलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती कचोरी फ्राय केली की कचोरीसुद्धा छान फ्राय होते आणि त्यामधलं सारणसुद्धा शिजतं, कारण आपण इथे कच्च्या वाटाण्याचा वापर केलेला आहे. मस्त अशी खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली कचोरी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.